तात्या असते तर आनंद आणखीन द्विगुणित झाला असता. खासदार नितीन पाटील यांचे मकरंद आबांच्या मंत्रिपदानंतर भावनिक विधान. राज्याचे कॅबिनेट मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या मंत्रिपदाच्या निवडीनंतर वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यातच चैतन्याचे वारे संचारले आहे. जननायक ठरलेल्या मकरंद आबांची नवी इनिंग या मंत्रिपदाच्या माध्यमातून सुरू झाली असून आज वाई तालुक्यामध्ये त्यांचे दणक्यामध्ये स्वागत झाले. जनतेच्या काळजातल्या कॅबिनेट मंत्र्याच्या स्वागतासाठी मोठा जनसागर लोटला होता. दरम्यान त्यांचे बंधू नितीन पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितले की 40 वर्षानंतर मंत्रिपद मिळाल्याने वाई तालुक्याचा सन्मान झाला आहे. मात्र जनतेने आमच्यावर दिलेली ही मोठी जबाबदारी आहे, ती आम्ही निश्चितच पेलून जाऊ. मात्र आजच्या या आनंद सोहळ्यात तात्या असते तर आमचा आनंद हा आणखीनच द्विगुणित झाला असता. आबा मंत्री व्हावेत हे तात्यांचे स्वप्न होते असं विधान करत खासदार नितीन पाटील हे भावनिक झाले. नितीन काकांच्या रूपाने राज्यसभेची खासदारकी आणि आबांच्या रूपाने राज्य मंत्रिमंडळाचे पद हे वाई मतदारसंघाकडे आले आहे. त्यामुळे खासदारकी आणि मंत्रिपदाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास झालेला भविष्यामध्ये पाहायला मिळेल. राम लक्ष्मणाची ही भावांची जोडी वाई विधानसभा मतदारसंघामध्ये अभूतपूर्व बदल केल्याशिवाय गप्प बसणार नाही. दोन्ही बंधू हातामध्ये हात घालून जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करतील असा विश्वास येथील सर्वसामान्य मतदार राजा बोलून दाखवत आहे. रथाची ही दोन चाके अतिशय वेगाने मतदारसंघाच्या विकासासाठी धावतील आणि जनतेच्या मनातील मतदारसंघ घडवून दाखवतील असा विश्वास देखील जनतेच्या मनामध्ये आहे.
सातारा जिल्ह्यामधलं एक असं पाटील घराणं आहे ज्या घरामध्ये स्वतः खासदार नितीन पाटील आहेत आणि त्यांचे मोठे बंधू आता मदत आणि पुनर्वसन मंत्री झालेले आहेत. किती मोठा आनंद आहे आणि 40 वर्षानंतर मंत्रीपद हे वाई तालुक्याला मिळाले, काय सांगाल?
खरंय, 40 वर्षानंतर वाई आणि वाई विधानसभा मतदारसंघाला हा महायुतीच्या माध्यमातून अजितदादा असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांनी आज वाई विधानसभा मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाच्या माध्यमातून हा बहुमान दिला.
बरोबर.
आणि त्याचं आज आपण शिरवळपासून शिंदेवाडीपासून तुम्ही मंडळी पाहताय की प्रचंड प्रमाणामध्ये
बरोबर. होय. हो.
लोक रस्त्यावर आलेली आहेत आज आबांच्या स्वागतासाठी.
बरोबर. बरोबर.
आणि एक वेगळाच उत्साह आणि आनंद या मतदारसंघामध्ये आहे.
उत्साह आहे.
सर्वसामान्य माणसाला असं वाटतंय की मी स्वतः कॅबिनेट मिनिस्टर झालोय, असाच या सर्वांच्या चेहऱ्यावर आज खऱ्या अर्थाने भाव आपल्याला पाहायला मिळतो.
लोकांच्या काका अपेक्षा वाढलेल्या आहेत. तुम्ही खासदार आहात, आबा कॅबिनेट मंत्री आहेत, लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. चौफेर विकासाची अपेक्षा तुमच्या दोघांकडनं आहे.
निश्चितपणाने जनतेची अपेक्षा आमच्या दोन्ही भावांकडून किंवा आमच्या कुटुंबियांकडून जनतेच्या अपेक्षामध्ये वाढ झालेली आहे. पण जे आम्ही आमचं कुटुंब असं आहे आणि तात्यांचे आमच्यावर संस्कार असे की आम्ही 24 तास लोकांच्या मध्ये असतो.
हा, बरोबर बरोबर
म्हणजे रात्रीचे किती 12 वाजलेत का 2 वाजलेत आम्ही पाहत नाही, आम्ही लोकांच्या मध्ये सातत्याने असतो. त्यामुळं काम करणं हे आमचा छंद आहे आणि त्यामुळं ही जबाबदारी जी आहे मोठी जबाबदारी आहे निश्चितपणाने, पण ती आम्ही सहज गत्य पेलू असं मला विश्वास आहे.
बरोबर. एक छोटासा आणि भावनिक प्रश्न विचारतो, तात्या असते तर किती मोठा आनंद झाला असता, काय सांगाल?
निश्चितपणाने तात्यांचं हे स्वप्न होतं आणि आज तात्या असते तर फारच आनंद द्विगुणित झाला असता, याविषयी काय माझ्या मनामध्ये शंका नाही.
द्विगुण झाला असता.
पण आज तात्यांच्या पश्चात तात्यांचं हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे, याविषयी आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे.
तर हे होते खासदार नितीन पाटील, ज्यांनी सांगितलं की आम्ही दोन्ही भाऊ असू, वाई तालुका असेल, वाई मतदारसंघ असेल आणि इव्हन महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रामधल्या विकासामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. जनता ही आमच्या पाठीशी आहे, जनता बरोबर आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.